Bigg Boss मराठीच्या घरात Pandharinath Kamble यांनी स्पर्धक म्हणून एंट्री घेतली. त्यांचा स्वभाव आणि अनुभव बघता ते घरात मजा आणतील अशी अपेक्षा चाहत्यांना होती. पण चाहत्यांच्या पदरी निराशा आली. पहिल्या आठवड्यात पॅडी काही खास करताना दिसले नाही. तर रितेश देशमुखनेही पॅडींना या गोष्टीची जाणीव करून दिली. तर आता यापुढे पॅडी आपला गेम खेळायला सुरुवात करणार असं म्हणताना दिसले. तर आता पॅडीच्या सपोर्टला आली त्यांची लाडकी मैत्रीण आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री विशाखा सुभेदार. नाटक, महाराष्ट्राची हास्यजत्रा यामधून पॅडी आणि विशाखाची केमिस्ट्री सगळ्यांनीच पाहिली. तर दोघांची मैत्रीही तितकीच घट्ट आहे. विशाखा सुभेदार यांनी पॅडीसाठी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. विशाखा लिहिते की, हॅपी फ्रेंडशिप डे मित्रा. तू तिथे त्याच्यासारखा नसलास तरीही तू खूप खरा आहेस, वेगळा आहेस, सज्जन आहेस. तारेवरची कसरत तुला कायमच जमलीय. तिथेही तू मैत्री कर आणि ती निभव. तुझ्यातली प्लस पॉइंट्स दाखवून दे. गप बसू नकोस. यारो का यार है तू. तुझ्या माणसासाठी तू उभा असतोस मदतीला. आज स्वतःसाठी उभा रहा मित्रा. More power to you Paddy Kamble. तर तुम्हाला पॅडी आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.